रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला घोडेगाव येथे आज काय बाजारभाव निघाले. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे कांद्याला काय बाजार होते.
अकराशे पन्नास, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस,
सातशे कमी तीन हजार,
सातशे कमी तीन हजार, सातशे कमी तीन हजार, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे, दोन हजार तीनशे रुपये, तेवीसशे अडीचशे हजार, साडेसतरा, पावणे अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार फाकडे कर,
फाकड्या फाकड्या सोळा फाकड्या,
सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा रुपये, सतराशे रुपये फाकड्या कर, दहा रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस, पन्नास रुपये, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळाशे पन्नास इकडे, सोळा पन्नास, सोळा पन्नास आराम कर रे, तीनशे रुपये, पाचशे मांडरे, पाचशे पाच मांडरे, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, अकरा, बारा रुपये मांडरे, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सतरा, सतराशे पाच रुपये,
पाचशे, पाचशे, सांगते बाहेरचे काढ पाहिजे दोन वाकला तेवढे लिहून दे.
सतराशे पाच रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे दोन हजार, बोल रे,
पाचशे,
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे मांडरे.
सोलापूर येथे तीनशे कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.